Shivsena Thackeray यांच्या पक्षाचे आमदार varunsardesai यांना मारहाण झाली आहे. उपसभापती nilam gorhe यांच्या बॉडीगार्ड्सकडनं ही धक्काबुक्की झाल्याचा आरोप केला जातोय. या प्रकारामुळे vidhanbhavan मध्ये काही काळ गोंधळाचं वातावरण होतं. vidhanbhavan च्या पायऱ्यांकडे जाताना धक्काबुक्कीचा हा प्रकार घडलाय. आमच्या छातीवर आमदार असल्याचे बिल्ले लावलेले आहेत, तरीही आम्हाला कोणी ओळखत नाही, मग आम्ही करायचं काय, असा प्रश्न varunsardesaiंनी विचारलाय.
इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा झालंय, दुसऱ्यांदा धक्का लागला मला. अहो आत्ता लागला मला. काय असे कसे धक्के लागतात? दुसऱ्यांदा मला धक्के बसले. इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा धक्का लागला मला.
धक्का नाही दिला.
अहो आत्ता लागला मला. काय
काय करता रे तुम्ही?
त्यांनी मुद्दामून काहीच केलेलं नाही असं.
असे कसे धक्के लागतात?
मुद्दामून लागलेला नाही. मी स्वतः नम्रपणे सांगते, तरी तुम्ही मी असताना खेकसताय. म्हणजे ही कुठली तुमची संस्कृती आहे?
यांच्या यांच्या सोबतचे बॉडीगार्ड हे ते ते हे लोक कोण आहे धक्का देणारे? उद्या आम्ही हात सोडले तर? त्यामुळे या सभागृहामध्ये आमदारांचा यथोचित मान हा राखला गेला पाहिजे. मी अ, मुद्दामून नाही झालं, मग आमच्या छातीवर बिल्ले लावलेत ना, हे बिल्ले कशाला लावतो आम्ही? जर कोणी आम्हाला ओळखत नसेल तर बाबा या आवारामध्ये आम्ही आमदार आहोत हे ओळखावं म्हणून आम्ही बिल्ले लावतो. म्हणजे काय मग काय आता उपसभापतींसाठी मग वेगळी बस काढा, त्यांच्यासाठी वेगळं विमान डायरेक्ट vidhanbhavan च्या टेरेसवर उतरवा. हे दुसऱ्यांदा घडलं, पहिल्यांदा घडलं मी काय बोललो नाही. यांच्यासोबत कोणी ओमणे गोमणे सोमणे येतात आणि आमदारांना धक्के देतात, ही सगळी फालतूगिरी बंद झाली पाहिजे.